अमरावतीच्या वेशीवर जिथं सुरक्षिततेची जबाबदारी आहे, याच एसआरपीएफ कॅम्पमध्ये बिबट्याचा शिरकाव झाला आहे. कॅमेऱ्यात कैद झालेल्या या दृश्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आणि परिसरात भीतीचं वातावरण आहे. काय हे संपूर्ण प्रकरण पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये. amravati चांदूर रेल्वे मार्गावरील पोहरा जंगल परिसर बिबट्याच्या वास्तव्यासाठी ओळखला जातो. याच परिसरातून बिबट्या दिसल्याच्या अनेक घटना यापूर्वीही समोर आल्या आहेत. मात्र आता चक्क amravati शहराच्या अगदी जवळ असलेल्या एसआरपीएफ कॅम्पमध्ये बिबट्याचे दर्शन झाल्याने खळबळ उडाली आहे. रात्रीच्या वेळी एसआरपीएफ कॅम्पमधील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या घराबाहेर, इमारतीच्या परिसरात बिबट्या फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. बिबट्या अगदी मोकळे मनाने कॅम्पच्या परिसरात फिरताना दिसत आहेत. त्याच्या प्रत्येक हालचाली सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसत आहेत. याच घटनेमुळे कॅम्पमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाच्या तात्काळ यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
तर ही होती अमरावतीतून बिबट्याच्या वावरणाविषयीची सविस्तर बातमी. एसआरपीएफ कॅम्प सारख्या संवेदनशील ठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार ही निश्चितच गंभीर बाब आहे. वन विभाग यावर काय उपाययोजना करतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.